सुनेत्रा पवार यांना अगदी त्यांना दुःखातून सावरण्याचा वेळही न देता आपण बघतो त्यांना कर्तव्य त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी भावनेला आवरून त्या कर्तव्याच्या दिशेने खरं तर वळल्याचं पाहायला मिळतं. त्यांनी कर्तव्याला प्राधान्य दिलेलं आहे. तशा पद्धतीने अजितदादा जे चोवीस तास कामासाठी त्यांनी वाहून घेतलेलं होतं, पहाटे भल्या पहाटे ते कामाला लागायचे, रात्री उशिरापर्यंत त्याचं काम झालं होतं. तशाच पद्धतीने सुनेत्रा पवार या देखील त्यांच्या कामाचा धडाका सुरू करणार आहेत आणि त्याच्याचमुळे आपण बघतो की कुठेतरी सुनेत्रा पवार यांच्या नावाला जे त्यांच्या नावावर जे ते शिक्कामोर्तब करण्यात आलं असं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण घडामोडींमध्ये की या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण पाहिलं तर त्यांची मुलं जी आहेत ते त्यांच्यासोबत होती. आज आपण हे पाहतो की मुंबईमध्ये शपथविधीसाठी जेव्हा सुनेत्रा पवार येत आहेत तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा जय पवार देखील आहे आणि आता आपण पाहतो आहोत की लोकभवनाच्या ज्या सभागृहामध्ये सुनेत्रा पवार यांचा शपथविधी खरं तर पार पडत आहे. याच लोकभवनामध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे सगळे महत्त्वाचे नेते जय पवार आणि जय पवार यांची पत्नी ह्या हे सुद्धा खरं तर या कार्यक्रमाला या ठिकाणी आल्याचं कळत आहे. मात्र त्याच्या व्यतिरिक्त पवार कुटुंबातला एकही सदस्य आपल्याला या कार्यक्रमामध्ये पाहायला मिळत नाहीये. मागच्या काही तासांमध्ये आपण जर पाहिलं तर sharad pawar यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवलं का, त्यांना या निर्णयापासून दूर ठेवलं का, अशा अनेक चर्चा अनेक प्रश्न खरं तर या निमित्ताने उपस्थित केले जात होते. मात्र आता आपण पाहत आहोत की ही सगळी ह्या सगळ्या जी प्रक्रिया झाली ती इतक्या वेगाने झालेली, याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केले की ही सगळी घाई करण्याची काय गरज होती किंवा अशा पद्धतीने घाई करण्याची गरज होती.